नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. टोमॅटो पिकात फुलं लागताना उशिरा येणारा करपा किंवा लेट येणारा करपा म्हणजे अर्ली ब्लाईट आणि लेट ब्लाईट, नीट लक्षात घ्या व्हिडिओचा विषय. फुलं लागत असताना फुलांचं ड्रॉपिंग होणं, त्याचप्रमाणे अर्ली व लेट ब्लाईट संदर्भामध्ये करप्या संदर्भामध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. ज्या प्लॉटमध्ये मी उभा आहे हा जवळजवळ एक साधारणतः पस्तीस दिवसाचा प्लॉट आहे. बऱ्यापैकी या ठिकाणी सेटिंग झालेलं तुम्हाला दिसत असेल, सेटिंग होतंय, फुलांची संख्या दिसते. या प्लॉटवर शक्यतो मी बरंचसं निरीक्षण केलं, इथं आल्यानंतर कुठेही पानावर डॉट नाही, काळा टिपका नाही. बऱ्याचशा ठिकाणी खाली जमिनीच्या लगतचे पानं सुरुवातीला लावलेल्या पंधरा वीस दिवसाच्या प्लॉटमध्ये अडचणी येत आहेत की त्या ठिकाणी काळे डॉट येत आहेत, शेजारी त्या काळ्या स्पॉट्सच्या बाजूला पिवळा डॉट दिसतोय, म्हणजे तो लवकर येणारा करपा ज्याला आपण म्हणतो किंवा उशिरा येणारा करपा असेल आणि त्यानंतर फळावर येणारे टिपके असतील. या संदर्भामध्ये ज्यावेळेस फुलं लागायला सुरुवात होती त्याच वेळेस आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये कशा कामकाज केलं पाहिजे, कुठल्या फवारण्या घेतल्या पाहिजे, कुठलं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला पुढच्या पस्तीस चाळीस दिवसात माल सुरू झाल्यानंतर त्या अडचणी येणार नाही, चांगल्या किपिंग क्वालिटीचे फळं आपल्याला मिळतील, चांगली फुगवण मिळेल. त्यासाठी आपण या संदर्भामध्ये प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह आल्यानंतर काय करायचं किंवा यायच्या अगोदर काय करायचं त्या संदर्भात मी हा व्हिडिओ देत आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
अ, माझं नाव मयूर बाळू ठाकरे, राहणार उर्दूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
राहणार, आपला मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी चोवीस बारा झिरो सात.
डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखतो?
डॉक्टर किसानला मागच्या वर्षी मागच्या वर्षापासून ओळखतो, पण डॉक्टर किसानकडं याच वर्षी प्लॉट दिलेला आहे.
मागच्या वर्षी का नाही दिला किंवा तेव्हा?
मागच्या वर्षी भेट नाही झाली. अ, रानवडला जेव्हा मीटिंग झाली त्या मीटिंगला मी तिथं आलेलो होतो आणि तेव्हा मला तुमचा नंबर वगैरे मिळाला आणि मग म्हटलं यावर्षी आपण डॉक्टर किसानकडे प्लॉट देऊ, म्हणून मी कोबीचा आणि टोमॅटोचा प्लॉट डॉक्टर किसानकडे दिलेला आहे.
ओके, काय वाटलं तुम्हाला? हा प्लॉट साधारणतः बत्तीस चौतीस दिवसाचा प्लॉट आहे, आलेलं वेळापत्रक व्यवस्थितरित्या फॉलो जर केलं तर काय वाटतं?
हो, एकदम व्यवस्थित. आपल्याला कोणत्या औषधामध्ये कोणतं औषध घेतलं पाहिजे किंवा आपण अ, साधारण काय करतो का दुकानदारांच्या हिशोबाने हे त्यात घ्या, हे त्यात घ्या असं करून आपण एकत्रित मिश्रण करून औषध मारतो. त्याच्यापेक्षा डॉक्टर किसाननी दिलेल्या वेळापत्रकानुसार कोणत्या औषधामध्ये काय चालेल हे आपल्याला समजतं आणि आपण ते एकत्रित घेऊन त्याची फवारणी व्यवस्थितरित्या करू शकतो.
या समजा तुम्हाला <clears throat> ड्रिपचे ॲप्लिकेशन आले असतील, सुरुवातीला तिसऱ्या चौथ्या दिवशी पहिली Drenching येते, प्लॅटिनम तेरा चाळीस तेरा वगैरे, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा समज असतो.
हो.
मी देखील वीस वर्षापूर्वी तेच करत आलो. वीस वर्षापूर्वी तीन चार वर्ष पाच वर्ष तीच तशी शेती करत होतो की कुठलंही भाजीपाल्याचं पीक लागवड केली की चौथ्या पाचव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि एकोणावीस एकोणावीसची Drenching करणं. परंतु जसाही मी त्या ठिकाणी अभ्यास केला आणि गेल्या सहा सात वर्षापासून यूट्यूब असेल, बऱ्याचशा शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना सुरुवातीची Drenching तेरा चाळीस तेरा का घ्यायचं, म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश युक्त खत आपल्याला त्या ठिकाणी एन पी केच्या माध्यमातून देणं का गरजेचं आहे, जेणेकरून आपलं लावलेलं कुठलंही सिमला मिरची असेल, साधी मिरची असेल, कारला असेल, वेलवर्गीय पिकं असतील, टोमॅटो असेल, चार ते पाच दिवसाच्या दरम्यान ही पहिली Drenching किती महत्त्वाची आहे. आपला व्हिडिओचा विषय आहे फुलं लागताना उशिरा आणि लवकर येणारा करपा आणि त्याच्यावर प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह आल्यानंतर काय करायचं, यायच्या अगोदर काय करायचं, हा व्हिडिओचा विषय आहे. परंतु सुरुवातीच्या ड्रिंचिंगच्या बाबतीत खूप महत्त्वाचे या ठिकाणी दोन तीन सल्ले देण्याचा मी प्रयत्न करेल की जेणेकरून आपण लावलेलं रोपटं, त्याचा स्टंप, त्याची जाडी, खाली खोड आपलं चांगलं जाड झालं पाहिजे, मजबूत झालं पाहिजे आणि त्यामुळं आपल्याला दोन तीन फायदे त्या ठिकाणी होतात की जेणेकरून पुढे जाऊन झाडाची प्रतिकार क्षमता चांगली होती. आता आपण विषयाकडे वळत असताना या स्टेजेसला फुलं लागत आहे, सेटिंग होत आहे, या ठिकाणी दिसत नाही, परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांचे मला फोन कॉल येत आहेत, काही शेतकरी फोटो पाठवत आहेत की साधारणतः रिमझिम पाऊस येतो, ऊन पडतंय, पाऊस येतोय, सकाळी दव बादल देखील काही ठिकाणी पडतंय, रिमझिम पाऊस येतो, पानं ओले असतात. मग अशा वेळेस तुमच्याकडं प्रिव्हेंटिव्हमध्ये जर तुम्ही काम करत राहिला तर तुमच्याकडं बरेचसे रोग येणार नाही. काही शेतकऱ्यांनी मला फोन कॉल देखील केले की सर फुलांचं ड्रॉपिंग होतं, आम्ही वेळापत्रक घेतलंय, वेळापत्रक जर प्रॉपर फॉलो केलं आलेलं कुठलीही शंका न ठेवता तर काय वाटतं तुम्हाला, म्हणजे काय रिझल्ट वाटतो?
हो, एकदम बरोबर. कारण आता मी तुम्हाला कॉल क का काल कॉल करून घेतला की सर मला आता ते पॉवर किंग आणि नोवांचा हात घेण्याच्या ऐवजी मी आता अल्ट्राबॅक्ट आणि बावीस टीनचा हात घेतो, कारण दोन दिवसापासून पाऊस येत होता.
पाऊस आहे.
म्हणून मी आत्ताच दोन तासापूर्वी ऊन पडलं होतं तेव्हा अल्ट्राबॅक्ट दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली आणि बावीस टीनी दोनशे ग्रॅम घेऊन त्याची दोन तासापूर्वी फवारणी करून घेतली.
नक्कीच हा बदल त्या ठिकाणी बरचसा आमचा टीम असेल, बॅकएंडची माझी टीम असेल, बऱ्याचशा वेळा ते सांगत असतात, परंतु तरीही काही शेतकरी स्वतः त्या ठिकाणी बदल करायला बघतात आणि मग आपल्या प्लॉटचं नुकसान झाल्यावर त्या ठिकाणी आम्हाला कॉल करतात की सर तुम्ही असं का बरं दिलं. ठीक आहे, कुठंतरी तुम्हाला वाटतंय आणि आम्हाला देखील वाटतंय की वातावरण अचानक बदललं तर त्यावेळेस तो योग्य बदल करणं गरजेचं आहे. त्यामुळे यूट्यूबच्या माध्यमातून प्रिव्हेंटिव्हमध्ये जसा त्यांनी स्प्रे सांगितला, अल्ट्राबॅक्ट अडीचशे मिली आणि बावीस टन बावीस टीन कार्बेंडिझम दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही घेऊ शकता.
हो.
किंवा असं जर सूर्यप्रकाश असेल तर चांगली सेटिंग झाली आहे, चाळीस पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे, कुठेही करपा दिसत नाही, कुठेही जॅन्थोमोनस दिसत नाही, अँथ्रॅक्स दिसत नाहीये, मग अशा वेळेस तुम्ही त्या ठिकाणी इक्वेशन प्रो दोनशे लिटरला शंभर मिली आणि डेलिकेट नव्वद मिली असं एकत्र कॉम्बिनेशन घेऊन चाळीस पंचेचाळीस पन्नास दिवसाचे प्लॉट असतील त्या प्लॉटांना हा स्प्रे देणं गरजेचं आहे. आणि त्याच वेळेस जमिनीच्या माध्यमातून चांगलं सेटिंग झालेलं आहे, त्या फळांची चांगली फुगवण, चांगली किपिंग क्वालिटी होण्यासाठी अठ्ठेचाळीस पन्नास बावन्न दिवसाला पुढे जाऊन दहा ते बारा दिवसामध्ये प्लॉट सुरू होणार आहे पंधरा दिवसात, त्यावेळेस अडोती साधारणतः अठ्ठेचाळीस पन्नास बावन्न दिवस, अठ्ठेचाळीस ते बावन्न या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये स्लरीच्या माध्यमातून एकरी पाच लिटर फोस्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, चार किलो गूळ अशी एक स्लरी जर तुम्ही चोवीस ते अठ्ठेचाळीस भिजत म्हणजे अठ्ठेचाळीस तासापर्यंत भिजून ड्रिपच्या माध्यमातून सोडली तर खूप चांगलं फळांची किपिंग क्वालिटी, फळामध्ये भरणारा गर, फळाचं वजन, फळाची शायनिंग तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. अल्ट्रा बॅक बावीस टीनचा स्प्रे झाला, दोन तीन दिवस जाऊ द्या, एखादा पॉवर किंग फिनिक्स हायटेकचा अडीचशे मिली, नुवान दीडशे मिली हा कीटकनाशकचा स्प्रे काढून घ्या. आता आपल्याला हे फुलं दिसत आहे, चांगलं सेटिंग झालं पाहिजे, झपाट्याने आपल्याला साठ पासष्ट दिवसाच्या आत प्लॉट सुरू झाला पाहिजे. मग पुढचा स्प्रे आपण काय घेतला पाहिजे, त्यासाठी पुढची फवारणी घेत असताना परत एकदा बुरशीनाशक आपल्याला त्या ठिकाणी घेत असताना जर चांगला सूर्यप्रकाश असेल, इक्वेशन प्रो शंभर मिली आणि डेलिकेट नव्वद मिली असा स्प्रे सांगितला. त्याऐवजी जर पाऊस असेल किंवा ढगाळ हवामान असेल, पानं थोड्याफार प्रमाणात ओले होत आहे, रिमझिम पाऊस येतो, तर अशा वेळेस तुम्हाला फवारणी घ्यायची आहे त्या ठिकाणी ग्रोस्टार कंपनीचं टचअप पाचशे ग्रॅम आणि त्या टचअप सोबत तुम्ही घेऊ शकता संचार forty salt of phosphonic acid पाचशे मिली. खूप सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी येतील. गेरव्या रोगाचा प्रादुर्भाव असेल, उशिरा आणि लवकर येणारा करपा असेल, फळांवर येणारे टिपके असतील, या तीन ते चार गोष्टी एकाच फवारणीमधून तुम्हाला त्या ठिकाणी नियंत्रण मिळेल. तुम्हाला स्लरी सांगण्याचा प्रयत्न केला, बऱ्याचशा गेल्या वर्षापासून मी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्याचा अनुभव घेतला. ज्या ज्या शेतकऱ्यांचं फुलाचं ड्रॉपिंग होतंय, फुलाचं फळामध्ये रूपांतर होत नाही, फुलं गळतायत, त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, तुमच्याकडं उशिरा येणारा करपा, लवकर येणारा करपा, झांथोमोनस, पानावर ठिपके आहेत का, पानावर ब्लॅक स्पॉट आले का, हे व्यवस्थितरित्या बघा. नक्की बुरशीनाशकांच्या अभावामुळे तुमचं फुलांचं ड्रॉपिंग होतंय, झाड कमकुवत आहे, कुठंतरी फॉस्फरस कमी पडतोय किंवा झाड सशक्त आहे, कुठलीही कमतरता दिसत नाही, तरी देखील फुलं ड्रॉपिंग होत आहे, फळामध्ये रूपांतर होत नाही. त्यासाठी मॅक्सवेल अडीचशे मिली, झायरम कुमानेल पाचशे मिली आणि रोको दोनशे ग्राम हा एक स्प्रे खूप चांगला, अत्यंत प्रभावी त्या ठिकाणी तुम्हाला ठरू शकतो. नीट लक्षात घ्या मित्रांनो, नागाळे येऊ नये म्हणून आपण बऱ्याचशा वेळा मी सांगितलंय की सुरुवातीला नऊ दहा दिवसाच्या दरम्यान झेडएलेक्स आबाशिन कॉम्बीफट, परत अठरा वीस दिवसाला झेडएलेक्स आबाशिन कॉम्बीफट, सत्तावीस अठ्ठावीस तीस बत्तीस दिवसाला पॉवर किंग अडीचशे मिली, नुवान दीडशे मिली, पंचेचाळीस पन्नास दिवसाला वायगो मोएंटो ओडी हे कीटकनाशक जर तुम्ही सातत्याने अदलून बदलून जर घेत राहिले तर महागडे कीटकनाशक न वापरता चांगल्या पद्धतीने तुम्हाला नागाळीचं नियंत्रण मिळेल, फळ पोखरणाऱ्या अळीचं नियंत्रण मिळेल, थ्रिप्सचं नियंत्रण मिळेल, रेड माइटचं नियंत्रण मिळेल, चांगल्या पद्धतीने टोमॅटो पिकात आपला खर्च कमी राहून चांगलं उत्पादन तुम्हाला मिळेल. दादा, एक शेवटचा प्रश्न विचारतो. युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही गेल्या वर्षी बघितला असेल, मीटिंगला आला आणि तिथं बघून तुम्ही प्लॉट रजिस्टर केला, फी भरली, आतापर्यंत आलेलं वेळापत्रक आणि मी जे बोलतोय की खरंच डॉक्टर किसानचा एकच वादा, खर्च कमी उत्पादन जादा, याबद्दल काय वाटतं?
हो.
तुम्ही टोमॅटोचा प्लॉट रजिस्टर केला, कोबीचा देखील केलेला आहे, याबद्दल तुमचं स्वतःचं मत इतर शेतकऱ्यांना कसं शेअर कराल?
अं, काही नाही, वेळापत्रकानुसार आलेल्या वेळापत्रकानुसार जर आपण फवारणी वेळच्या वेळी घेत राहिली आणि जसं सरांनी आता सांगितलं जेवढे औषधं तेवढे औषध झेडलेक्स, आबासिन, कॉम्बिफर्ड असेल हे जर वेळच्या वेळी मारलं तर नागाळाही येत नाही किंवा अल्ट्राबॅक्ट असेल, बाविस्टीन असेल, त्यांनी लेट येणारा करपा किंवा लवकर येणारा जो करपा आहे त्याचं पण नियंत्रण आपल्याला मिळेल. आणि फक्त आलेल्या वेळापत्रकानुसार आता पाऊस असल्यानंतर एखादा दिवस इकडं तिकडं होणार आहे, पण आलेल्या वेळापत्रकानुसार जर आपण व्यवस्थित हा औषधांची फवारणी केली तर कुठलीही अडचण येत नाही.
तुमच्या प्लॉटमध्ये कुठं काही तुम्हाला रोग राई काही जाणवते का? म्हणजे खूप काही महागडे औषधं फवारायला सांगितले किंवा जे तीन वेळापत्रक तुम्हाला आले असतील, आज तीन वेळापत्रकामध्ये असा प्लॉट झालेला आहे.
हो, नाही नाही, काही काहीच विषय नाही, एकदम कुठलाही रोग वगैरे काहीच नाही.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, प्रामुख्याने सांगायचा मुद्दा एकच आहे की युट्यूबच्या माध्यमातून टोमॅटो सीझनमध्ये ज्यावेळेस शेतकऱ्यांना गरज आहे त्यावेळेस सातत्याने व्हिडिओ देण्याचा वेगवेगळ्या संदर्भात माझा प्रयत्न असतो. तरी देखील एक शेवटचा सल्ला देतो की ज्या ज्या शेतकऱ्यांना वाटतंय, काही शेतकरी मी फोन कॉल केल्यानंतर किंवा मला रिप्लाय येतो त्यांचा की सर असा असा प्रॉब्लेम आहे, बऱ्याचशा वेळा त्या ठिकाणी मी सातत्याने व्हिजिट असतील, रेग्युलर शेड्यूलच्या कामामध्ये व्यस्त असतो, प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत मी जाऊ शकत नाही, परंतु ज्या ज्या गोष्टी तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून शक्य होतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रत्येक वर्षी प्रत्येक सीझनला प्रत्येक पिकासंदर्भामध्ये प्रयत्न असेल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.